THE बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आगामी काळात होणार आहे आणि याच माध्यमातून सर्वत्र रणधुमाळी सुरू झालेली आहे. इच्छुक उमेदवार आणि संभाव्य उमेदवारांच्या फेऱ्या मतदारसंघामध्ये वाढलेल्या आहे. नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका गट आणि गणाचे आरक्षणसुद्धा जाहीर झालेले आहे. दरम्यान सर्वत्र इच्छुक उमेदवार आणि संभाव्य उमेदवारांची गर्दी वाढलेली आहे आणि एकूणच गावखेड्यामध्ये जर पाहिलं तर निवडणुकीच्या संदर्भात या इच्छुक आणि संभाव्य उमेदवारांच्या फेऱ्या वाढलेल्या आहे, भेटीगोटी वाढलेल्या आहे. तर याच संदर्भात आपण बोलण्यासाठी आज येथे उपस्थित आहे मनसेचे तालुका अध्यक्ष लालाभाऊ पांडे. आपण त्यांच्याशी बोलूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची काय भूमिका असणार आहे निवडणुकीच्या संदर्भात, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या संदर्भात आणि एकूणच त्यांची रणनीती कशी असणार आहे याविषयी आपण त्यांच्याकडून प्रत्यक्ष जाणून घेऊया. भाऊ, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार. सर्वप्रथम तर मी THE बहुजन आवाज न्यूज चॅनल आणि खिल्लारे साहेबांना एक धन्यवाद देतो की ते दारव्यात जे उपक्रम चालवतात, लोकांचे प्रश्न असो, DARWHA शहराचा प्रश्न असो किंवा DARWHA तालुक्यातले विविध प्रश्न असो, हा चॅनल सगळ्यांना समोर घेऊन जातं. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो आणि DARWHA शहरात न्यूज चॅनलचं बहुजन the new news बहुजनचं स्वागत करतो.
तर माझा प्रश्न हाच प्रामुख्याने राहणार आहे की स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आगामी काळात होऊ घातलेल्या आहे आणि त्यानुसार गट आणि गणाचे आरक्षणसुद्धा जाहीर झालेलं आहे. तर या माध्यमातून सर्वत्र इच्छुक आणि जे इच्छुक उमेदवार आहे, संभाव्य उमेदवार आहे, त्यांच्या गावखेड्यामध्ये असो किंवा शहरामध्ये फेऱ्या वाढलेल्या आहे, मतदारसंघामध्ये ते जात आहे आणि जनतेशी संवाद करत आहे. तर याच माध्यमातून आपण काय सांगणार आहात, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकामध्ये आपल्या भूमि पक्षाची भूमिका कशी असणार आहे?
एक स्वच्छ प्रतिमा म्हणून आम्ही लोकांपुढे आहोत. युवक वर्ग हा जुळलेला भाग आहे. राजसाहेब ठाकरेचं जे व्हिजन आहे, युवकांना म्हणजे जे पुढं करून त्यांचं एक मार्गदर्शन त्यांनी केलं आणि अस्मिता जागवली महाराष्ट्राची राजसाहेबांनी. आणि अजेंडा राहील फक्त विकास. विकास आपण गेल्या वर्षापासून जर बघत असो, आपण DARWHA नगर परिषद शहर असो किंवा ग्रामीण भाग असो, जिल्हा परिषद पंचायत समित्या, जे आश्वासनं लोकांना देऊ गेले, त्याच्यानंतर पावसाळी परिस्थिती पाहिली, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आम्ही एवढे पैसे टाकू, हे सगळ्या गोष्टी आता आम्हाला त्या विषयाशी हात टाकण्यात सध्या अर्थ नाही. आम्ही काय करू हे सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे.
तर आपण पाहतो आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका जर आपण DARWHA तालुक्याचा जर विचार केला तर DARWHA तालुक्यामध्ये एकंदरीत पाच गट आणि दहा गण आहे. तर एकूणच या दहा गण आणि पाच गटामध्ये आपले उमेदवार कसे राहणार आहे, आपण किती उमेदवार घेऊन निवडणूक लढवणार आहात?
सत्यता अशी आहे की पक्ष आपला हा धन धनधान्यांचा पक्ष नसून गोरगरीब जनताचा, गोरगरीब जनतेच्या सेवेकरिता आपला हा पक्ष आहे. त्यामुळं जे तुम्ही सांगितलं पाच गण आणि दहा गट, त्यापैकी पाच गण आणि दहा गट, तर या प परिस्थितीत आम्ही तीन जिल्हा परिषद सर्कल आणि पंचायत समिती सहा अशी तयारीनुसार सध्या तरी आमच्याजवळ तयारीची इच्छा आहे, म्हणजे तयारीत आहो आम्ही या विषयाला.
हां हां दहा गण आणि पाच गण. तर पाच गट आणि दहा गण जर पाहिलं तर आपण तीन गट आणि सहा गणामध्ये आपण निवडणूक लढवणार प्राथमिक असं आपण सांगितलेलं आहे. तर या माध्यमातून आपलं प्रतिनिधित्व आपण कशा प्रकारे देणार, त्यामध्ये महिला किती असणार, पुरुष किती असणार, युवक किती असणार, अनुभवी उमेदवार किती असणार?
जे आता तुम्हाला माहीत आहे की जे महिलांना आरक्षण मिळालं पन्नास टक्के, त्या संदर्भात युवा महिलांनाच प्राधान्य राहील आणि युवक वर्गांना प्राधान्य राहील, ज्यांना कोणत्याही भ्रष्टाचाराचा डाग नाही आणि लोकांसाठी स्वच्छ प्रतिमा कोणाची राहते, ज्यांच्यावर प्रथमतः तो एक तर नवीन उमेदवार असो आणि पुन्हा स्वच्छ प्रतिमेचा असला पाहिजे, चार लोकात राहणारा मनमिळाऊ स्वभावाचा युवा असो का युवती असो, अशा लोकांनाच आम्ही प्राधान्य देऊ.
तर यामध्ये जर आपण पाहिलं की आपण युवकांना आणि युवा नेतृत्वांना प्राधान्य देणार असल्याचं सांगितलं आणि त्याचबरोबर आपण तीन गटामध्ये आणि सहा गणामध्ये सुद्धा निवडणूक लढवणार असल्याचं सुद्धा आपण सांगितलं. तर या माध्यमातून आपण आपला अजेंडा काय असणार आहे निवडणुकीचा आणि आपण मतदाराला कशा प्रकारे आकर्षित करणार, कोणता मुद्दा असणार आहे निवडणुकीचा, त्याविषयी सांगा.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा मुद्दा तर एकच आहे की विकास. बरेचसे पक्ष हे जाती धर्मावर राजकारण करून प्रत्येकांना वळवण्याचा प्रयत्न करतात. बरेचसे पक्ष हे आरोप टाकता आरोपच करतात हे मतदारांवर की मतदार पैसे घेतात म्हणून. मतदार हा जागरूक राजा आहे. मी त्यांच्या नत नतमस्तकी आहो मतदारांच्या. मतदार हे कधीही विकल्या जात नाही. हे स्वतःच बोंब करतात की मतदारांना आम्ही हजार रुपये दिले, दोन हजार रुपये दिले. त्यामुळं मतदारांना किती आम्ही दिलं तर मतदारांना हे कळतं की विकास कुठं सुरू आहे. तर आमचं सर्वप्रथम जिल्हा परिषद आणि माध्य पंचायत समित्याच्या माध्यमातून तिथं आपण रोजगार कसं निर्माण करू आणि लघु उद्योगाच्या पद्धतीनं आपण लघु उद्योग कसं निर्माण करता येईल त्या त्या ग्रामीण भागात. जसं आता जसं शेळी पालन झालं, कुक्कुटपालन झालं, त्याच्यानंतर दुग्ध व्यवसायाची डेअरी झाली, त्याच्यानंतर पापड किंवा हे छोटे जे बिझनेस राहते लघु लघु ते कसं महिलांना आम्ही स्टँड करू आणि युवकांना जसे लोक आता पाहिलं असेल तुम्ही प्रत्येक पक्षातले एक पदाधिकारी आणि सगळेच ठेकेदार झालेले आहेत. आमचं विजन एक राहील की युवक वर्गातून त्या भागातील त्या ग्रामीण एरियातील त्याच गावातील गरीब व्यक्तीला ठेकेदारी म्हणून घोषित करायची, पर्सेंट पद्धत बंद राहील, त्याच्यात जो पैसा उरल त्याला तो प्रामाणिकपणे त्याचं कुटुंब चालल, त्याच्या कुटुंबासोबत ते बाकीचेही कुटुंब स्वतः चालू शकल. हा महत्त्वाचा अजेंडा राहील आमचा.
तर आपण जर पाहतो आहे की आता विधानसभेच्या निवडणुका असू द्या किंवा लोकसभेच्या असू असू द्या, तर यामध्ये आपण विविध पक्षाशी युती केलेली स्पष्ट आपल्याला दिसते. तर स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये आपल्या युतीविषयीची काय कल्पना असणार आहे, युतीविषयीची काय भूमिका असणार आहे?
महाआघाडीचा विषय जर पकडला तर याच्यात आता हा खूप वरचा विषय म्हणजे साहेबांचा विषय आहे, राजसाहेबांचा. आणि मुंबईमध्ये जेव्हापासून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आहे तेव्हापासून तर एक चांगला प्रतिसाद दोन्ही पक्षाला मिळत आहे. आणि पुन्हा आणखी तसे आदेश आमच्यापर्यंत यायचे की स्थानिक लेवलवर
उद्धव बाळासाहेब पक्षासोबत आपली युती असणार किंवा नसणार याबाबत काय?
हां, सध्या आम्ही म्हणजे पूर्णपणे आपल्या या तालुक्याच्या विषयावर त्याविषयी मी स्वतः नाही सांगू शकत, कारण की आमचे जिल्हाध्यक्ष आहे, जिल्हा उपाध्यक्ष आहे, आमचे नेते आहे पक्षाचे, हे जेव्हा आम्हाला आदेश देतील त्यानुसार आम्ही आमची भूमिका तुम्हाला सांगू.
आणि पुन्हा एक शेवटचा प्रश्न असा आहे की नवीन नवीन चेहरेसुद्धा आपल्या पक्षामध्ये येताना दिसत आहे, तर या येणाऱ्या काळामध्ये काही पक्षप्रवेशाची एखादा मोठा उपक्रम किंवा मोठा कार्यक्रम होण्याची शक्यता आणि तसं पक्षामध्ये प्रवेश घेणाऱ्याची शक्यता कशी आहे किंवा मग पक्षामध्ये प्रवेश घेणारे आहे किंवा नाही याबाबत सांगा.
नगर परिषद निवडणुकीच्या माध्यमातून तीन तारखेला जी बैठक आहे विश्राम भवनला, तिथं पक्षप्रवेशाचा एक छोटेखानाही कार्यक्रम आहे, पण ते कोणत्याही पक्षातून आलेले लोक पोरं नाही आहे, युवक वर्ग आहे. पहिल्यांदा आपण मनसे त्यांची इच्छा आहे स्वतःची की राजसाहेबांच्या ठाकरेंना ते प्रेरित होऊन आपल्या पक्षात येत आहे, तर एक पंचवीस तीस मुलांचा आम्ही सहभाग करून घेणार आहोत पक्षप्रवेश जिल्हा तीन तारखेला विश्राम भवन येथे
हा कार्यक्रम कधी होणार आहे? DARWHA येथे.
DARWHA.
तर एकूणच मग अशा प्रकारची तुमची रणनीती असणार आहे.
शहर शहरासाठी. तर मग हे जे पक्षप्रवेश आपण उद्या तीन तारखेला घेणार आहात आणि मग या पक्षप्रवेशामध्ये जे युवक येत आहेत ते कुठल्याही पक्षाचे नसून स्वयंप्रेरणेनं आलेले युवक असे आहेत.
बरोबर बरोबर. आपण मी तेच सांगितलं तुम्हाला की राजसाहेब ठाकरेंची विचाराने जुळले गेलेले आणि आम्ही केलेले कार्य जनतेपर्यंत आम्ही निस्वार्थ सेवा करतो. जसं की आता पाहिलं असेल, घर टॅक्स वाढलेला आहे लोकांचं, वीस पर्सेंटच्या वरतं झालेलं आहे दारव्यात. त्याच्यात अबकड म्हणून चार भाग पाडले गेले नगर परिषदच्या अधिकाऱ्यांनी. अमध्ये नवीन भाग, बमध्ये जुना भाग, सीमध्ये त्याच्यानंतरचा भाग आणि ड म्हणजे विकसित, कमी विकसित, खूप कमी विकसित आणि ज्याचा विकास नाही असे भाग पाळण्याचा अधिकार यांना कोणाला. मग जे इतका कोटी रुपये जे इथं आरात DARWHA विकासासाठी आराखडा एवढ्या करोडो रुपयाचा झाला, तर मग हे गट कशा, मग तुम्ही प्रतिमा तुमची काय सांगू इच्छिता लोकांना? ते टॅक्स पद्धती, टॅक्स पावतीमध्ये उल्लेख आहे या विषयाचा. आणि मग हे करोडो रुपये गेले कुठं? हा तर सरळ लोकांना आता समजणारा प्रश्न आहे. आणि सोमवारी त्याबद्दलचं एक आंदोलनही राहील आमचं घर टॅक्सबद्दलचं मनसेच्या वतीनं.
तर अशा प्रकारची यांची रणनीती असणार आहे. नवीन युवकांनासुद्धा पक्षामध्ये प्रवेश देणार असल्याचं सांगितलं. स्वयंप्रेरणेने आलेले हे सर्व युवक तीन तारखेच्या कार्यक्रमामध्ये पक्षप्रवेश घेतील आणि जे उमेदवारी किंवा प्रतिनिधित्व वाटप आहे ते महिला, युवक आणि अनुभवी व्यक्तींनासुद्धा आम्ही देऊ अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. एकूणच हे अशा माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक लढविणार आहे असं यांनी संपूर्ण सांगितलं. आपण आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद तुम्हाला पण.
तर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये या मनसे पक्षाची भूमिका कशा प्रकारची राहणार, तर याबाबत मनसेचे तालुका अध्यक्ष लाला पांडे यांनी हे सविस्तरपणे आपल्याला सांगितलेलं आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, DARWHA.